जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील मंदिरांमध्ये चोरी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद करण्यात आलाय. 4 मंदिरं चोरीचे गुन्हे उघडकीस आणून 1 किलोग्रॅम चांदी व 2.5 ग्रॅम सोन्याचे दागिने असा एकूण 1.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. जुन्नर आंबेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात मंदिर चोरीच्या गुन्ह्यांमध्ये अचानक वाढ झाली होती. यामध्ये आळेफाटा, ओतूर, मंचर, पारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मंदिरांमध्ये चोरीचे गुन्हे दाखल झाले होते. सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी मार्गदर्शन करून जुन्नर विभागात गुन्हे प्रकटीकरणाचं काम पाहणाऱ्या पथकास नेमलं होतं. आळेफाटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 117/2025 BNS 305A 331(4) प्रमाणे दिनांक 29/4/2025 रोजी दाखल गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुरू केला असता सदर गुन्ह्याचे व इतर सर्व गुन्ह्यांच्या घटनास्थळी भेटी देऊन पाहणी केली. सर्व मंदिर चोरीमध्ये एकच व्यक्ती असल्याचं निष्पन्न झालं. आळेफाटा, मंचर, पारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मंदिरातील CCTV footage तपासले असता एकाच वर्णनाचे कपडे परिधान केलेला चोरटा आढळून आला. सदर CCTV फुटेजमधील संशयित आरोपीचे फुटेज गोपनीय बातमीदारांना दाखवण्यात आलं. सदरचा संशयित हा संतोष एकनाथ बर्डे असून तो अकलापूर संगमनेर येथील राहणार आहे. तसेच तो फिरस्ता असून मिळेल त्या ठिकाणी मजुरी काम करतो. मिळालेल्या बातमीच्या आधारे तपास सुरू केला असता आरोपी हा अकलापूर येथे मिळून आला नाही. त्याचा जुन्नर तालुका परिसरात शोध घेत असताना दिनांक 30/4/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर संशयिताचा शोध घेत असताना आळेफाटा परिसरात आला असल्याची बातमी मिळाली. बातमीच्या आधारे सापळा लावून पथकानं आरोपी संतोष एकनाथ बर्डे वयवर्ष 50 राहणार अकलापूर संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याचं सांगितलं. त्याला विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने धोलवड, लौकी, धामणी गावातील मंदिरांमध्ये चोरी केली असल्याचं सांगितलं असून आरोपीने एकूण 4 गुन्हे केल्याचं सांगितलंय. त्याच्याकडून चोरी केलेले 1 किलोग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, 2.5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण 1.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आळेफाटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 117/2025 BNS 305A 331(4), Otur police station गुन्हा रजिस्टर नंबर 58/2025 BNS 305A मंचर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 67/2025 BNS 331(3), 331(4). Pargaon police station गुन्हा रजिस्टर नंबर 40/2025 BNS 305A, 331(4) हे गुन्हे उघडकीस आले आहेत. नागरिकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या मंदिरांमध्ये चोरी झाल्यानं नागरिकांमध्ये नाराजी होती. चोरीच्या घटना चिंतेचा विषय बनला असल्यानं पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी स्वतः प्रकरणात लक्ष देऊन वेळोवेळी मार्गदर्शन व सूचना केल्यानं मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं. मंदिर प्रशासन व ग्रामपंचायत प्रशासनानं गावातील वस्तीतील मंदिरांना CCTV कॅमेरे बसवावेत, तसेच मंदिरातील दागिन्यांच्या सुरक्षेबाबत योग्य उपाययोजना करण्यात बाबत पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी आवाहन केलं. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चोपडे सो पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्रकुमार चौधर सो जुन्नर विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे खेड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर यांनी केली असून पुढील तपास आळेफाटा पोलीस स्टेशन करत आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.